दादा नमस्कार. कोपरगाव शहर आहे अहमदनगरमधलं अगदी सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं शहर आहे, म्हणजे मला वाटतं श्रीरामपूर संगमनेरनंतर.
हो.
हां, तर या ठिकाणी चार पक्ष आहे, शिंदे गट, उद्धव गट, राष्ट्रवादी गट, अजितदादा आणि भाजप आणि अपक्ष आहे. असं नगराध्यक्षाचे उमेदवार आहे. नेमकं चित्र काय वाटतं?
चित्र मला तर वाटतं शिवसेनेचे राजाभाऊ झावरे प्रचंड बहुमताने निवडून येतील आणि पूर्ण नगरसेवक पण शिवसेनेचे येणार अशी मला खात्री वाटते. 2001चं परिवर्तन 2025मध्ये बदल घडवणार असं शिवसेनेचा दावा आहे.
विकासाच्या बाबतीत इथं जे विकास कामं झाले त्या विकास कामाबद्दल आपल्याला काय वाटतं?
विकास कामं बघा, 2001चे बघा आणि 2001 नंतर बघा तुम्ही विकास कामे. 2025ला परिवर्तन होणार. राजाभाऊ झावरेंनी जे पूर्ववत कामे केले 2001ला तेच कामे परिवर्तन आणि घडून येणार.
कोणत्या पक्षाचे ते?
शिवसेना शिंदे गट. हो.
कोपरगावच्या दृष्टीने असं एखादं विकास काम या ठिकाणी ते काम झालं पाहिजे असं काम कोणतं कोणतं?
त्यांनी बघा रस्ते जरासे खड्डे बघा ते झालेले. आता कोपरगाव बऱ्याच दिवसापासून 20 वर्षापासून धुळीचं साम्राज्य कोपरगावमध्ये आहे, तर ते बदल घडून येणार असं त्यांचं प्रश्नचिन्ह आहे का आम्ही 2025ला परिवर्तन घडून देणार. कोपरगाव पुन्हा भविष्यात धुळीचा सामना करावा लागणार नाही. जे खड्डे आहे, रस्ते आहे, पूर्ण विकासांचे कामे होणार असे.
कोपरगावमध्ये <clears throat> नगराध्यक्ष थेट जनतेतून निवडला जातोय. कोपरगाव एक मोठं लोकसंख्येचं गाव आहे. तुम्हाला एकंदरीत निवडणूक कशी वाटते, चित्र कसं वाटतं नेमकं?
चित्र मला तर वाटतं शिवसेनेचा भगवा नगरपालिकेवर फडकणार आणि पूर्ण नगरसेवक पण निवडून येणार.
पण वन साईड होणार का अटीतटीची होणार?
नाही, अटीतटीचा सामना होणार आणि चौरंगी लढत आहे आणि दोन अपक्ष पण आहे आणि ही लढत
भाजपचे पण अपक्ष कोणतरी लढवत आहे ना?
बरोबर. तिकून दीपक बबनराव वाजे पण आहे, ते पण टक्कर देणार आहे. आणि मला तर चिन्ह असं वाटतं आहे शिवसेनेचा भगवा नगरपालिकेवरच फडकणार.
ठीक आहे.